नमस्कार श्रोत्यांनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं राशी स्वामी चमत्कार या आपल्या आध्यात्मिक आणि राशी भविष्य सांगणाऱ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा विषय अत्यंत अद्भुत, अत्यंत दुर्मिळ आणि तब्बल 100 वर्षांनी पुन्हा एकदा उजळून येणारा असा आहे. कुंभ राशींच्या लोकांसाठी येणारा काळ हे फक्त भाग्य नाही तर दैवी संयोग आहे. पैसा, करिअर, घर, संपत्ती, मानसन्मान आणि स्थैर्य सगळ्याच क्षेत्रात अशी भरभराट होणार आहे की स्वतःच्या डोळ्यांवर सुद्धा विश्वास बसणार नाही. आज आपण पाहणार आहोत की हा सुवर्णकाळ नेमका कधी सुरू होणार, त्याचा तुमच्या जीवनावर किती खोल परिणाम होणार आणि कोणता बदल तुमच्या आयुष्यात इतिहास घडवेल. त्यामुळे शेवटपर्यंत हा व्हिडिओ नक्की पहा, कारण मधल्या एका हुक लाईनमध्ये तुम्हाला कळणार आहे तो खास काळ जो फक्त कुंभ राशीचं भविष्य बदलून टाकेल. कुंभ राशीच्या लोकांनो, तुमच्यावरून येणारा कृपादृष्टीचा वर्षाव आता थांबणार नाही. तर बराच काळ तुम्ही संघर्ष, अस्थिरता, आर्थिक ताण, कुटुंबातील मतभेद आणि करिअरमधील ढळणारा आत्मविश्वास यामुळे त्रासलेले होता. पण आता तुमच्यासाठी येतो आहे तो काळ जो प्रत्येक पावलावर तुम्हाला नवे मार्ग दाखवणार आहे. ज्यावर तुम्ही आशा सोडली होती ते काम पुन्हा सुरू होणार आहे. जे थांबलं होतं ते वेगाने पुढे जाणार आहे आणि जे दूर गेलं होतं ते परत तुमच्या जीवनात येणार आहे. हा काळ तुमचे नशीब नव्याने लिहिणार आहे. आणि लक्षात ठेवा, हा सुवर्णकाळ मिळवण्यासाठी तुमच्यात आधीच ती पात्रता होती, फक्त वेळ योग्य ते हवा होता. कुंभ राशीचा अधिपती शनी येत्या काळात अत्यंत शुभस्थानी प्रवेश करणार असल्याने तुमच्या जीवनावर मोठ्या प्रमाणात सकारात्मक कंपनांचा वर्षाव होणार आहे. तुमची विचारशक्ती, स्थैर्य, निर्णयक्षमता आणि सातत्य अचानक वाढू लागेल. लोक तुमच्यावर विश्वास ठेवतील आणि तुमच्या बोलण्याला वजन येईल. तुमचे काम पाहून वरिष्ठही तुम्हाला विशेष गृहीत धरतील. जे लोक तुम्हाला वर्षानुवर्ष दुर्लक्षित करत होते ते आता तुमच्याकडे आदराने पाहतील. मानसिक शांतता वाढेल आणि आयुष्याला नवी दिशा मिळेल. इतक्या वर्षांनी ज्या नशिबात दिवा पेटणार आहे तो स्थिरपणे आणि तेजाने. जर तुमचा यावरती विश्वास असेल तर आत्ताच या व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ असे 3 वेळा टाईप करा, भाग्यवान ठराल. राशीच्या जातकांनो, हा काळ का खास आहे तुम्हाला माहिती आहे का? कारण तब्बल 100 वर्षांनी एक असा ग्रहयोग जुळत आहे जो कुंभ राशीच्या आर्थिक प्रगतीला आकाशापर्यंत पोहोचवू शकतो. हा योग पुन्हा आयुष्यात येणार नाही, त्यामुळे महत्त्वाचे निर्णय घेण्याची हीच सर्वात योग्य वेळ आहे. पण लक्षात ठेवा, योग येतो तेव्हा उपयोग करणारा माणूसच बदल घडवतो. या ग्रहयोगामुळे पैसा तुमच्या दिशेने ओढला जाईल. ज्या लोकांना व्यवसायात सतत तोटा होत होता त्यांना अचानक मोठा फायदा मिळू शकतो. करिअरमध्ये महत्त्वाचा टप्पा गाठण्याची संधी निर्माण होईल. नोकरी बदलण्याचा विचार करत असाल तर हा काळ तुमच्यासाठी अतिशय अनुकूल आहे. साईड बिझनेस सुरू करण्याचा विचार करत असाल तर निश्चितपणे करा.
जुन्या गुंतवणुकीला उत्तम परतावा मिळेल. कौटुंबिक मालमत्तेच्या बाबतीतही मोठं यश मिळेल. घर-संपत्ती वाढवण्याचे स्वप्न आता साकार होण्यास सुरुवात होईल. कुंभ राशींचे लोक विचारांनी नेहमीच वेगळे आणि नव्या कल्पनांचा स्वीकार करणारे असतात, पण आत्तापर्यंत योग्य समर्थन मिळाले नाही. पुढील काळात तुमच्या कल्पकतेला लोक साथ देतील. कोणतीही नवीन योजना तुम्ही मांडलीत तर तिचा प्रत्यक्षात फायदा होईल. तुमच्या बोलण्याला महत्त्व दिले जाईल. समाजात, कार्यालयात किंवा कुटुंबात तुमच्या मतांची किंमत वाढेल. तुमच्या शब्दांवर लोक निर्णय घेतील आणि हेच तुमच्या पुढील यशाची चावी आहे. प्रत्येक दिवस तुमच्या हिताचा ठरणार आहे. कुंभ राशीत सुरू होणारा हा सुवर्णकाळ म्हणजे फक्त सुखाची वेळ नाही, तर तुमच्या आयुष्याला नव्याने घडवण्याचा कालखंड आहे. ज्याची वाट तुम्ही वर्षानुवर्ष पाहत होता ते आता सच होत आहे. कुटुंबात ऐक्य वाढेल, मोठ्यांचा आधार मिळेल. ज्या नात्यांमध्ये गैरसमज झाले होते ते स्वतःहून सुधारू लागतील. भावंडाचे भांडणाचे शेवट होतील. परस्परांमधील प्रेम, संवाद आणि विश्वास वाढेल. घरात आनंदाचे वातावरण तयार होईल. पुढील काही महिन्यात कुटुंबात मोठा निर्णय होऊ शकतो, जसे की घर खरेदी, व्यवसाय विस्तार किंवा लग्नासारखा शुभ प्रसंग. तुमचे अस्तित्व कुटुंबासाठी आधारस्तंभ ठरेल. या काळात तुमच्या व्यक्तिमत्वात तेज, आत्मविश्वास आणि आकर्षण वाढेल. लोक तुमच्याकडे खेचले जातील. सार्वजनिक मंचावर बोलण्याची किंवा काम सादर करण्याची वेळ आता आली आहे. त्यामुळे तुम्ही उत्कृष्ट कामगिरी कराल. तुमची उपस्थिती लोकांसाठी खूप महत्त्वाची ठरेल. नवीन लोक तुम्हाला भेटतील, नवे दरवाजे उघडतील, नवी नाती जुळतील आणि तुम्ही केलेले नेटवर्किंग पुढील अनेक वर्षांसाठी तुम्हाला मजबूत आर्थिक आणि सामाजिक आधार देईल. लक्षात ठेवा, कुंभ राशीचा येणारा काळ म्हणजे प्रयत्न, संधी आणि यश. जर तुम्ही प्रयत्न करत राहिलात तर तुमची पुढील 10 वर्ष स्थिर, सुरक्षित आणि अत्यंत यशस्वी ठरतील. कुंभ राशीच्या लोकांना बराच काळ मानसिक ताण आणि अनिश्चिततेचा सामना करावा लागला, पण आता मनावरचा भार हलका होईल. तुमच्या विचारांमध्ये स्पष्टता येईल, निर्णय क्षमताही वाढेल. तुमचे मन शांत राहील, मेंदू वेगाने काम करेल आणि तुम्ही आपल्या लक्ष्याकडे सरळ वाटचाल कराल. आत्मविश्वास पूर्वीपेक्षा खूप जास्त वाढेल. भीती, शंका, असुरक्षितता आणि अपयशाची स्मृती मागे पडेल. आरोग्याच्या बाबतीत मोठी सुधारणा होईल. थकवा कमी होईल, ऊर्जा वाढेल आणि काम करण्याची उर्मी निर्माण होईल. व्यायाम किंवा योग सुरू करण्यासाठी ही सर्वात उत्तम वेळ आहे. मन सकारात्मक राहील आणि शरीर त्याला साथ देईल. जुन्या आजारांपासून सुटका मिळू शकते. तुमचा चेहरा पूर्वीपेक्षा तेजस्वी दिसेल. लोक तुमच्या बदललेल्या ऊर्जेबद्दल बोलतील. हे सकारात्मक कंपन तुमच्या पुढील यशाचे मूळ ठरतील. सर्वात खास गोष्ट म्हणजे या सुवर्ण काळात केलेले कोणतेही चांगले काम व्यर्थ जाणार नाही, तर त्याला दुप्पट फळ मिळणार आहे. ही संधी हातातून जाऊ देऊ नका. व्यवसाय करणाऱ्यांसाठी हा काळ विशेष महत्त्वाचा आहे. नवीन क्लायंट्स मिळतील, जुन्या ग्राहकांचा विश्वास वाढेल, अडकलेले व्यवहार पूर्ण होतील आणि आर्थिक अडचणी कामी येतील.
अधिक नवीन भागीदारी प्रस्ताव येईल. काहींसाठी परदेशातील संधीही निर्माण होऊ शकतात. तुम्हाला हवी ती दिशा मिळेल. मेहनतीच्या मोबदल्यात मोठे पैसे येतील. पण या काळात घेतलेले प्रत्येक निर्णय हा विचारपूर्वक घ्यावेत. संयम आणि स्पष्टता हाच यशाचा पाया आहे, हे लक्षात ठेवा. नोकरी करणाऱ्यांसाठी पदोन्नती, वेतन कार्ड बदल आणि नवीन जबाबदाऱ्यांची सुरुवात या सर्व गोष्टींची दारे खुलणार आहेत. वरिष्ठ तुमच्या कामाची दखल घेतील, तुमचे कौतुक होईल आणि अचानक एखादी मोठी संधी तुमच्यासमोर येईल. तुमच्याबद्दल असलेल्या या नकारात्मक गोष्टींचा अंत होईल. तुमच्या कामात आता परिपूर्णता येईल. तुमच्या परिश्रमाचे कौतुक सर्वत्र होईल आणि हा काळ तुमच्या करिअरसाठी टर्निंग पॉईंट ठरेल. सर्वात मोठं रहस्य म्हणजे कुंभ राशींच्या लोकांनी आता जितकं धाडस दाखवलं तितकंच त्यांच्या जीवनात नवी दारे उघडत जातील. हा सुवर्णकाळ येतो आहे तुमच्यासाठी, पण त्याचा उपयोग तुम्हालाच करायचा आहे. कुंभ राशीच्या लोकांनो, आता तुम्ही ज्या क्षेत्रात पाऊल टाकाल तिथे तुमच्या उपस्थितीमुळे बदल होईल. प्रत्येक कामात तुम्हाला नवी दृष्टी मिळेल आणि त्या दृष्टीमुळे तुम्ही इतरांना आश्चर्यचकित कराल. तुमची ऊर्जा प्रचंड वाढेल. तुमच्या बोलण्यामागे वजन निर्माण होईल आणि लोक तुमच्या विचारांची दखल घेतील. तुम्ही सांगितलेल्या योजनांवर लोक कामं करतील. तुमच्या नेतृत्व गुणांमध्ये अनपेक्षित वाढ होईल. स्वतःवरचा विश्वास इतका वाढेल की जिथे लोक घाबरतात तिथे तुम्ही धाडसाने निर्णय घ्याल. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमचं हे धाडस तुम्हाला मोठ्या यशाच्या दारापर्यंत पोहोचवेल. आता तुमची क्षमता स्वतः तुम्हाला आश्चर्यचकित करेल. लक्षात ठेवा, ही वेळ तुमच्या आयुष्यातील सर्वात मोठं स्वप्न पूर्ण करण्याची आहे. जर तुम्ही आता धैर्य दाखवलं तर पुढील दशक तुमचंच असेल. म्हणूनच या काळाला फक्त वेळ समजू नका, तर ती एक दैवी संधी आहे असं माना. जर तुमचा यावरती विश्वास असेल तर आत्ताच या व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून कमेंट बॉक्समध्ये होय स्वामी असे टाईप करा. या सुवर्णकाळात प्रवासाचे योग देखील प्रबळ आहेत. विशेषतः कामानिमित्त, शिक्षणासाठी किंवा व्यवसाय विस्तारासाठी एखादा महत्त्वाचा प्रवास घडू शकतो. हा प्रवास तुमच्यासाठी आयुष्य बदलणारा ठरेल. ज्या ठिकाणी तुम्ही जात आहात तिथे आता कौशल्याची किंमत वाढेल. काहींसाठी परदेश योग देखील अत्यंत शुभ होणार आहेत. प्रवासातून तुमच्यावर नव्या जबाबदाऱ्या पडतील आणि त्या जबाबदाऱ्यांमधून तुम्हाला मान सन्मान मिळेल. बऱ्याच काळापासून जी प्रगती थांबली होती ती आता अचानक वेगाने पुढे जाईल. तुमच्या जीवनात नवीन दिशा उघडण्याची ही वेळ आहे. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, कुंभ राशींसाठी येणारा काळ म्हणजे अडथळ्यांचा अंत आणि प्रगतीचा प्रचंड वेग. जिथे तुम्हाला अडचणी दिसत होत्या तिथे आता संधी उभ्या राहतील. ज्यांनी तुम्हाला थांबवण्याचा प्रयत्न केला त्यांनाच आता तुमची गरज भासेल.
या काळात तुमची आध्यात्मिक शक्तीही प्रचंड वाढेल. मन शांत होईल आणि अंतर्मनातून योग्य मार्गदर्शन मिळू लागेल. तुमच्या प्रार्थना, ध्यान आणि सकारात्मक विचार अतिशय वेगाने फळ देतील. गुरु परंपरेची कृपा तुमच्यावर येईल. तुम्ही घेतलेले संकल्प पूर्ण होतील. तुमच्या स्वभावात संयम, शांतता आणि संतुलन वाढेल. लोक तुमच्याकडून सल्ला घेण्यासाठी येतील. तुमच्या विचारांमुळे अनेकांचे जीवन बदलू शकते. तुम्ही स्वतःमध्ये एक दैवी तेज जाणवू लागाल. हा काळ तुम्हाला केवळ आर्थिकच नव्हे तर आध्यात्मिक उन्नतीही देणारा आहे. तुमच्या जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रात नव्या प्रकाशाची सुरुवात होईल. इतक्या दुर्मिळ 100 वर्षातून एकदाच येणाऱ्या या सुवर्ण काळाबद्दल जाणून घेतल्यावर तुम्हाला नक्कीच तुमच्या भविष्यासाठी आता नवीन आशा, नवीन ऊर्जा मिळाली असेल. कुंभ राशीचा येणारा हा काळ केवळ भाग्याचा नाही तर जीवन बदलून टाकणारा काळ आहे. जर तुम्हाला या भविष्यवाण्या मनापासून आवडल्या असतील तर व्हिडिओला लाईक करा, तुमचे विचार कमेंट्समध्ये जरूर लिहा आणि अशाच आणखी दिव्य भविष्यवाण्या ऐकण्यासाठी राशी स्वामी चमत्कार या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तुमच्या आयुष्यात चमत्कार घडो, शुभ सर्व घडो. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. भेटूया पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत.